नमस्कार जय महाराष्ट्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज घडलेल्या घटनेत अतिशय संताप हा सर्व थरातून व्यक्त केला जातोय छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि आज त्या आराध्य देवताच्या जो पुतळ्याचं राजकोट किल्ल्यावर जे अनावरण झालं होतं अर्थात नऊ महिन्यापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इथे येऊन जे अनावरण केलं होतं आणि जो काही तो घाईघाई कार्यक्रम झाला होता आज तिथे तो पूर्णच्या पूर्ण जो हे उभा केला होता तो सगळ्याचा सगळा किल्ला किल्ल्यावरती जे काही तो देखावा उभा केला होता आणि जे शिवाजी महाराजांची प्रतिमा उभी केली ती पूर्णच्या पूर्ण पुतळा कोसळलेलं आहे आज खऱ्या अर्थाने या घटनाबाह्य सरकारचा चेहरा हा सर्व जनतेसमोर आलेला आहे आपण काहीतरी करतोय हे दाखवायचं जे काही हे सगळं स्तोम माजवलेलं आहे आणि जे काही चाललंय ज्या प्रकारच्या घटना होत आहेत ह्या महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत कुठलंही नियोजन किंवा कुठलंही नियोजन नसताना ज्या पद्धतीने हे सर्व कार्यक्रम केले जात आहेत ही सर्व जी देखावे उभे केले जात आहेत ज्या पद्धतीने आम्ही काहीतरी हे घटना म्हणजे सरकार जे दाखवतोय की आम्ही हे सगळं करतोय हे सर्वच्या सर्व अतिशय संतापजनक आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ज्या वेळेला निर्मिती केली जाते किंवा ज्या वेळेला ती वास्तू उभी, केले उभी केली जाते त्यावेळेला महाराष्ट्राची अस्मिता डोळ्यासमोर उभी राहून ती केली पाहिजे त्या पद्धतीने त्याचं बांधकाम झालं पाहिजे पण कुठेतरी पंतप्रधान नरेंद्र मोदी येणारे आणि त्यांच्यासाठी ते लवकरात लवकर करायचं ही जी काही धोरण आहे त्या मागचं हे अतिशय संतापजनक आहे महाराष्ट्राच्या जनतेची एक प्रकारे केलेली ही फसवणूक आहे प्रतारणा आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून अखंड हिंदुस्थानात नव्हे तर जगामध्ये ज्यांनी प्रेरणा दिलेली आहे छत्रपती शिवरायांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आज महाराष्ट्राची जी अस्मिता आहे त्या अस्मितेला बोट लावायचं काम हे या घटनाबाह्य सरकारने केलेलं आहे आतापर्यंत त्यांनी केलेले सर्वच कार्य रस्ते असतील किंवा इतर समोर असतील हे सर्वच्या सर्व कसे बोगस आहेत आणि प्रकारे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे हे आतापर्यंत आपण पाहत आलो पण आज महाराष्ट्राची अस्मिता असलेले जर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा जर अशा प्रकारे भ्रष्टाचार होत असेल किंवा अशा प्रकारे जर हेळसाण होत असेल किंवा त्याची योग्य ती खबरदारी न घेता जर उभं केलं जात असेल तर त्याचं हे जिवंत उदाहरण आहे अतिशय संतापजनक आहे संपूर्ण महाराष्ट्र हे कधीच विसरू शकत नाही येत्या काळामध्ये या घटनाबाह्य सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचे से सर्व सेवक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या हृदयात आहेत ज्यांच्यासाठी ते स्फूर्तीस्थान आहेत ते त्याची जागा या घटनावर या सरकारला नक्कीच दाखवून देतील कारण हा आज झालेला एक प्रकारे महाराष्ट्राचा अस्मितेला लावलेला गालबोट आहे छत्रपती शिवारायांचा एक प्रकारे केलेला अपमान आहे महाराष्ट्रीय जनता ही कधीच सहन करणार नाही याचं फळ त्यांना निश्चितच भोगावं लागेल जय हिंद जय महाराष्ट्र